मागील वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये 2.63 कोटी लाभार्थी होते. याच्या पडताळणीमध्ये घट होऊन फेब्रुवारीपर्यंत लाभार्थ्यांची संख्या 2.52 कोटी झाली. याच्या खालोखाली सांगायचं झालं तर 2.46 कोटीपर्यंत या टोकापर्यंत आलेली आहे. सरकारच्या अंदाजानुसार यामध्ये 10 ते 15 लाख महिला लाभार्थी कमी होऊ शकतात. लाभार्थी महिलांच्या संख्येमध्ये 8 लाखापर्यंत महिलांच्या मानधनामध्ये कपात झाली आहे. या महिला लाडकी बहीण योजना सोबतच नमो शेतकरी महासन्मान निधीचा देखील लाभ घेत होते. त्यामुळे या 8 लाख महिलांना आता 1500 ऐवजी केवळ ₹500 मिळणार आहेत. या महिला आधीच शेतकरी सन्मान निधीचा 1000 वापर करून घेतलेला आहे. म्हणजेच तुम्ही कुठल्याही सरकारी योजनांचा लाभ जर घेत असाल तर त्याची कपात होऊन तुम्हाला आता 500 रुपयेपर्यंतच हप्ता मिळणार आहे. काही अटी सरकारने याचा लाभ घेण्यापूर्वी ठेवलेल्या होत्या, ती खालीलप्रमाणे आहेत. महिलांचे वय वर्षे 18-65 आवश्यक होतं. महाराष्ट्राचे नागरिक असावे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख असावं. घरात चारचाकी असल्यास तुम्हाला अपात्र ठरवेल आणि घरात कोणी सरकारी कर्मचारी असल्यास आपोआप तुम्ही अपात्र व्हाल. तर सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. ₹500 तुम्हाला मिळण्याचं कारण हे तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत समजलं असेल. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.